अरे आणि इकडे बाबल्या पण आलाय आता. आणि या साईडला बघताय हा एक गडकिल्ला भारी वाटतोय. या साईडला बघताय मस्त असे मकर आहेत, फोल्डिंगवाले मकर आहे ते. इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा गडकिल्ला आहे, बरोबर ना? तर इकडे आपला मकर झाला एक फिक्स झाला. तर कोण
सकाळपासून काय खाल्लं नाही मी आज.
मात मात यादाव नाकान बिताव. नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन, तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी सुद्धा आहे. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललोय लालबागला, गोप्यादा, अक्षय, सागर वगैरे ते पण येणार आहेत. तर गणपतीची शॉपिंग आपली बाकी आहे, तर आम्ही चाललोय आता शॉपिंग करायला लालबागला. मागे आता 2-3 वेळा गेलो पण एवढा काय आम्ही घेतलेला नाही. आणि सकाळी उठलोय लवकर, पूजा वगैरे केलो, पूजा वगैरे मस्त बत्ती केलो. आणि आज मोठा उपवास आहे माझो, संध्याकाळपर्यंत रात्री 12 वाजता डायरेक्ट जेवचा. सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओ का. तर मित्रांनो आता आम्ही आलोय लालबागला आणि आपल्याबरोबर इकडे स्वराज आहे, अक्षय आहे, गोप्यादा आहे मागे. आणि आता आपण इथे लालबागच्या इथे मकर बघायला आलोय. हे बघा गणेश गल्लीच्या इथे लालबागला. आता आपण मागे इथे येऊन गेलो होतो, परत एकदा इथे आलोय. एकदा मकर आता फायनल करणार इथे, तर बघूया चला परत एकदा मकर. या साईडला बघताय मस्त असे मकर आहेत, फोल्डिंगवाले मकर आहेत. आता यामध्येच आम्ही कुठला तरी एक आता फिक्स करणार आहोत. इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा गडकिल्ला आहे, सुंदर असे मकर.
हम्म.
इकडे तर इकडे या साईडला इकडे बघताय बघा, हा केवढा मोठा मकर बघा, मस्त असा
चल फायनली हे करून टाक.
भारी आहे ना, मस्त आहे
चल आपण फायनल करू आपण हे
हा, आम्ही
ना.
डायरेक्ट.
फायनल हे करतोय.
हे अजून एक आहे ना इकडे.
अरे आणि इकडे बाबल्या पण आलाय आता. आणि या साईडला बघताय हा एक गडकिल्ला भारी वाटतोय
खालून नाही गेलो.
इकडे.
मशाला काय सिस्टम आहे
हा
मशालची सिस्टम काय?
ती ही मशाल पेट्टा अशी दाखवलेली आहे ना,
पण ते काय लाईट आहे की काय?
लाईट आहे, लाईट आहे.
आपल्याला देणार काय?
खालून फॅन आहे.
फॅन देणार काय?
हा, मस्त असा वाटतोय.
हा बघ.
मग असं मग लाईट दिलात ना तर लाईट तो घातला
मग इकडे भारी असे मकर आहेत आणि ह्याची प्राइस आहे 2600.
कुठला वाटतो चांगला? हे
ह्याची प्राइस 2600.
हा किती आहे?
आणि हा आहे इकडे,
मग ही काय प्राईस 3900.
हे म्हणजे साईज कमी असतात याची थोडी, 3900 मध्ये साईजवर.
अरे तो दादा, तो 10 जायचा, तो हा पूर्ण सेट, तो 16 जायचा तो आहे.
हा
तो 16 जायचा तो पूर्ण सेट आहे.
कुठला हा वाला ना?
हां, तो 10 जायचा आहे, तो फक्त ठेवला तिथं लावायला जागा नाही म्हणून तसं ते
आणि हा
अच्छा,
लावून ठेवलाय. एवढी एवढी प्राईज असतात 10 जाईमध्ये.
त्याच्यामध्ये ना याची इकडे प्राइस आहे 4450.
मग सरत घेऊन जाईल ना.
सेटवर आहे.
आता इकडे आलाय जोरात असा पाऊस आणि आमची खरेदी झाली आहे.
हा बघ, दाखवला मी.
दाखवू नको रे आधी, एवढ्यात नाही हा? बरोबर ना. तर इकडे आपला मकर झाला एक फिक्स झाला. तर कोणता घेतलाय ते आम्ही तुम्हाला डायरेक्ट डेकोरेशन मध्ये दाखवू, बरोबर ना. पाऊस आता काय नाही घ्यायचा जास्त, आता पडदो बघूया एक.
हा,
आणि या साईडला इकडे बघता इकडे स्कॅनर दिलेत, म्हणजे कुठला मकर कसा आपण घरी जाऊन बनवू शकतो, यूट्यूबला बघून हे करू शकतो. तिथे स्कॅनर दिलेत, तर इथे तुम्ही हे करू शकता, बघू शकता मकर कसा जोडायचा तो. आणि सोबतच इकडे त्यांचा इंस्टाग्रामचा हे आहे, स्कॅनर आहे. खूप छान आहेत, भारी आहेत, देखो फोल्डिंगवाले मकर आहेत. तर चला आता घरी जायचं आपण, काय घरी नाही अगोदर पडदो बघू जायचो अजून एक, पण पाऊस जाय तेव्हा. आता आता मकर तर आपण भिजवत घेऊन जाऊ शकत नाही, सकाळपासून आपलो पाऊस लागता नुसतो. इकडे बघताय, हा बघा इकडे मकर घेऊन आम्ही चाललोय आता. आणि ते गणेश गल्लीमध्ये आलोय आणि इकडचं डेकोरेशन भारी चालू आहे, काम चालू आहे अजून डेकोरेशनचं. हे बघा आता आपणाक जायचं इकडे पडदो घेऊ का, पडदो घेऊन जाऊया, पडदो बघूया, नंतर मग थोडेफार लाइटिंगची शॉपिंग करू, मग निघूया. आणि इकडे बाहेर पडता पडता इकडे गणपती आलाय, गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. हा बघा या साईडला बघा, वा बबल्या छत्री तरी आण. वा हे बघा इकडे जबरदस्त अशी गर्दी. हा हा बघा या साईडहून इकडून गणपती चाललाय. आणि आपण आता इकडे मार्केटमध्ये जाऊया, बघूया पडदा वगैरे.
हा हा, चल आता इकडे इथेच जाऊ आपण. हे काय, थांब थांब गाडी आहे.
भेटलं तर काय वाटत नाही.
तर आता आम्ही थोडं अगोदर उसाचोर ज्यूस पितो, कारण का आज थकलो म्हणजे मेल्या दिवस मधलो मोठो उपवास आहे आज आमचो.
थकलो आम्ही आता, थकलो. उपवास आहे आज.
तुझो पण हा,
माझं पण आहे मग.
काय पण सांगू नको तिथे.
काय पण सांगू नको काय.
हा, गप राहतो तिथे.
जेवण खाऊन उपवास आहे तो. आणि इकडे उसाचा आता ज्यूस घेता. आणि इकडे बघा स्वराज उपवास खाऊन पिऊन ना.
उपवास आहे माझा आज.
पावसाक आज काय झाला काय माहिती आहे. आणि इकडे पडदे लावलेत सर्व बघा या साईडला. आता आपण आतमध्ये जाऊया दुकानामध्ये. आतमध्ये गर्दी भरपूर आहे.
आणि आज गर्दी पण आहे ना, आगमन पण कमी आहे आज.
आतमध्ये दुकानात गर्दी आहे, आपण दुकानात जाऊया आतमध्ये. तर बघूया डेकोरेशनचं सामान का आम्ही तुमका दाखवणार नाही हो एवढा काय काय घेतो होता. हे बघा आतमध्ये. तर अगोदर ज्यूस पिऊया, ज्यूस पियाल्यानंतर मग ते करूया.
गर्दी नाही.
गन्ने का ज्यूस, गन्ने का.
पण आता नको, पण लावलं
पाऊस बघा जब सकाळपासून आपलं चिरीमिरी चिरीमिरी पडता, एकदम चिखल करून जाता आपण. यांचा विचार काय हा, काय विचार काय
काय तुम्हाला भूक लागली? उपवास आहे माझा आज.
हा? अरे भूक लागली नाही उपासा. हा हा,
बड्डे असं बघायचं. किती बाय कितीचा बघू बघा.
तर वरती केवढी आहे बघायला.
तर या आता ज्यूस पिवा का या इकडे. हो
सकाळपासून काय खाल्ला नाही मी आज.
मात मात यादाव नाकान बिताव.
आज
चल चला.
चल चल. तर आता आम्ही लालबाग फिरून चिंचपोकळी स्टेशनला आलोय आणि आता आम्ही चाललोय मस्जिद बंदरला.
अरे मस्जिद बंदरला तुझी असती.
हा, <laughs> तर चला पटापट जाऊया.
आमचा देवा भाऊ. काय रे, फोन केला.
आणि या साईडला बघा इकडे चिंतामणी, चिंचपोकळीचा चिंतामणी. तर रविवारी इकडे आगमन होणार आहे चिंतामणीचं. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो इकडे मस्जिद बंदरला आणि पाऊस काय थांबत नाही हा. आता बारीक बारीक पडता. तर मोबाईल ठेवतोय मी आता खिशामध्ये, कारण का पावसात मोबाईल पकडू की सामान पकडू असा झाला. तर चला भेटूया. जरा पाऊस गेलो तर चालू करीन, काय असेल तर व्हिडिओ चालू करेन. तर इकडे लाईट बीट घेऊची आहे, तर लाईट वगैरे घेतो आणि निघतो मग. चला स्वराज, कसं वाटतं पावसात भिजवा?
मस्त.
मस्त वाटतं, पण आपला सगळा सामान घ्यायचा राहता ना.
उद्या का खरं नाही जाऊच्या ऑफिसमध्ये.
<laughs> तर चला ठेवूया आता.
विचार करतो.
तर मित्रांनो आता आम्ही लो घरी, वाजले 6, 6:30 झाले आणि पाऊस भरपूर होतो, पूर्ण भिजवून भिजवून इलो. आणि इकडे मकर हा. आणि या साईड का बघा गोपादा पण आता चेंज करून इलो हा. आणि इकडे मम्मी खोबरा किसता हो.
खोबरा किसतो.
<laughs> उपासाची तयारी सर्व संध्याकाळी झाली, वाजले ते जेवणाची तयारी या 8 वाजो केली होत.
जेवणाची तयारी.
तर चला आता हा
फराळ करू आज.
नको, आता हा व्हिडिओ एवढाच ठेवूया. आता दिवस मधचा पूर्ण व्हिडिओ झालो. तर चला मित्रांनो, आजचा हो दिवस मधचा व्हिडिओ कसं वाटलो, गणपतीची आमची शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया नवीनच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.